नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक सात जुलै, आपण आहोत पुणे गोलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात आपण पालेभाज्यांचे भाव. त्या अगोदर ज्या बांधवांजवळ पालेभाज्या फळे असतील अशा बांधवांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून दररोजची माहिती भेटत राहील. शेपाची भाजी पंधरा रुपये ते वीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे. देशी कोथिंबीर वीस रुपये ते पंचवीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पालक पेंडी दहा रुपये ते पंधरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. हायब्रिड कोथिंबीर दहा रुपये ते पंधरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. मेथी भाजी पंधरा रुपये ते वीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. एक नंबर शेवगा शेंग सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि यामध्ये दोन नंबर शेवगा शेंग तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. फ्लॉवर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. शिमला मिरची एक नंबर पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. बारतोक वांग पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. वांग पाहू शकता. जनक वांग तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. जनक वांग पाहू शकता. भेंडी एक नंबर पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. दोडका एक नंबर पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोडका यामध्ये दोन नंबर पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. दुधी भोपळा एक नंबर तेरा रुपये ते सोळा रुपये किलो दर भेटलेला आहे. दुधी भोपळा पाहू शकता. आणि दुधी भोपळा दोन नंबर चार रुपये ते सहा रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवं वांग एक नंबर सतरा रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता. वांग आवक जास्त प्रमाणात आहे. एक नंबर ककडी सोळा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे एक नंबर ककडीला. ककडी पाहू शकता. आणि दोन नंबर ककडी नऊ रुपये ते तेरा रुपये किलो दर भेटलेला आहे. वारशेंग एक नंबर सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. दोन नंबर पंचवीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. ओमेगा मिरची तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. मिरची पाहू शकता. आचारी मिरची पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. मिरची पाहू शकता.
हिरवी मिरची साठ रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. पोपटी मिरची पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. कारलं एक नंबर पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. टोमॅटो एक नंबर चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणात आहे आज टोमॅटोची. आणि दोन नंबर टोमॅटो पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. घेवडा शेंग पंच्याहत्तर रुपये ते पंच्याऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता. लाल वांग वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता. आवक जास्त प्रमाणात आहे. भुईमुग शेंग पंचावन्न रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता. भुईमुग शेंगा दरामध्ये थोडीशी वाढ जाणवते आज. कोबी एक नंबर तेवीस रुपये ते सत्तावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. लिंबू मिक्स पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो. पपई एक नंबर तेरा रुपये ते सतरा रुपये किलो दर भेटलेला आहे. पपई पाहू शकता. कलिंगड एक नंबर चौदा रुपये ते सोळा रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि कलिंगड दोन नंबर चार रुपये ते सात रुपये किलो. सातारी आलं एक नंबर नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे. सातारी आलं दोन नंबर चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. इंदोर बटाटो अठ्ठावीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. एल आर बटाटो सव्वीस रुपये ते अठ्ठावीस रुपये किलो दर भेटलेला आहे.